हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. इकडे बघा मस्त असा सूर्य उगवलेला आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.
चला पाणी आणायला.
<laughs> तर हे चाललेले आहे इथं देवाला पाणी घालण्यासाठी बिरोबाला. आज आहे रविवार आणि तसंच मग त्या गोंडी मामांना ह्यांना फिल्टरचं पाणी लागतं, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळे मग बाटली घेऊन चालले ते इथं पाणी आणायला. तर आता सध्या मी मोटर चालू केलेली पाणी मारण्यासाठी, धुवून चालवली पाण्याची बॉटल. तिथे गेल्यावर पाचचा कॉईन टाकल्याच्या नंतर ना बाटली धुवायपुरतं पाणी नाही येत, फक्त ते बाटली भरेपर्यंतच पाणी येतं. बाटली जर धुतली तर बाटलीत पाणी कमी येतं, त्याच्यामुळे घरूनच धुवून न्यायचे असते. तर चला आता घेते पाणी मारून.
दो म्हणा बाहेरून धर सोड.
तर इथं बघा आता टाकलेलं आहे ते प्लास्टर करायचं सिमेंट टाकलेलं आहे आणि ते पॅक बंद कागदाने केलेलं आहे, कारण त्याच्यात थोडी जरी हवा गेली तर ढेप बांधतात आणि मग प्लास्टरला ते उपयोगी पडत नाही सिमेंट, त्याच्यामुळं. आणि इकडं माझी गाडी का हो चालवली?
माझी पंक्चर झाली.
पंक्चर झाली कस काय?
हो, फिरायचंच काटा बिटाचं.
काय काय काटा? हम्म हम्म. इथं का भरताय ती बाटली
चालवलं देवाला पाणी.
बिरोबाला?
हम्म.
बास की मग एवढं काय बाटली भरून पाण्याने देवाला आंघोळ घालता का?
हा मग आयला दे देवाची आंघोळ झाली पाहिजे. उगं पाणी घालायचं मग ते काय तांब्याभर पाण्यात आंघोळ होते का?
<laughs>
हा, अर्धे तरी बाटली नकोय.
हम्म, न्या न्या.
आपण एक बाटली घेतोय.
तर बघा आता हे चालले देवाला पाणी घालायला. बाटली चालवली घरून भरून धुवून का तर देवाला पाणी घालण्यासाठी, आणि पाणी घातलं ना देवाला त्याच्यानंतर ना मग घरी येताना भरून आणायची बाटली. सरा मी मारते, जावा तुम्ही.
नको नंतर परत लायचे कसं बरं व्यवस्थित पावडर बिवडर.
हा मीठ काय रे आर्यन, त्यांनी काल हे सगळं स्वच्छ केलं का? परत झाड हे केलं का, लोटलं का सगळं?
मी तिकडच्या साईडने आली.
वा मस्त केलंय सगळं लोटून,
ह्याच्यातलं पाणी काढलं. दादू
सगळीकडे आणून ठेवली बघा इथं क्रॅशर.
दादू, मी इकडच्या साईडने आली.
ए नाचू नको बा, त्याच्यात पाय उलतात.
मी त्या साईडने आलो.
क्रॅशन आणून ठेवलं बघा त्यांनी सगळीकडं प्लास्टरसाठी. आता हे पण आता आणून ठेवले, प्लास्टरला सुरुवात करतील बहुतेक, त्याच्यामुळं सगळ्या सगळ्या रूममध्ये आणून ओतले. इकडे ओतले, हॉलमध्ये ओतलंय, किचनमध्ये, इकडे बेडरूममध्ये ओतलेलं आहे.
मम्मी, इथं इथं लावलेलं का फोन?
बघा सगळं लोटलेलं आहे, स्वच्छ केलेलं आहे.
हा हा ए वर चढू नका बाळांनो, चला मी चालली इकडं पाणी माराय.
ती खिडकीतली तिथं आहे ना का असं खाली बनवलेलं आहे तिथं पलीकडं, ते खिडकीतून हात घालून असं पाणी मार तिथं, आणि असं कडेला बांधलेलं आहे ना त्याला आतून पाणी वरून पलीकडल्या साईडला जातं, आतून नाही जात.
हा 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 नाही वरून त्याला पाणी जातं, ते बांधले ना.
त्यामुळे ना
मी डायरेक्ट पाईप सोडला ना. हा बरोबर, आतल्या नाही साईडला जात.
आतल्या साईडला कसं येईल त्याला असं कमान आहे नाही, ह्याला दोन्ही साईडने जायचं वरूनच.
मला वाटलं ह्याचं म्हणताय, ह्याला जातं दोन्ही साईडला. बरोबर द्या इकडं. हा हम्म <laughs> काय सांगायचंय त्यांना जायचंय देवाला पाणी घालाय म्हणून थांबले कधीपासून, पाईप द्या पाईप द्या, बसल्यात पाणी मारत. मग काय ह्यांनी पाईप देत नाही तोपर्यंत. आमच्या विहिरीचं पाणी बरं का ह्या पाईपला, खरं
असं नळीचं पाणी मस्त प्यायला.
ताजं ताजं पाणी म्हणतात, ताजं ताजं.
हे जा पाणी भरून.
हा बापरे.
ए, बघ.
मग आता हे गेले पाणी घालायला देवाला. काय आर्यन सोड पाईप, सगळा विशील सकाळ सकाळ गार लागते सर.
आणि बघ मम्मा, ह्याला खेळायचं मैदान बनवलं. मैदान.
सकाळ सकाळ आर्यन ते खेळून आहे सगळं, ते हात पाय उलतात. अरे
पण ही वल्ली माती, वल्ली माती नाही उलट.
सकाळ सकाळचा व्ह्यू किती छान दिसतोय बघा.
बघ इथं लावू, इथं. मग तिथंच लावायचं. मी तर असं रस्ता
कोंबडा आरवला म्हणजे सकाळ झाली. बघा ह्या चिमण्यांची पण सकाळ झालेली दिसते आता,
मैदान.
फ्रेश होतात इथं.
मी ना ह्याच्यातनं तिकडून तिकडून
इथं बघा डोळ्याला माझ्या काय झालं काय माहिती, पण लाल दिसतोय आज सकाळ सकाळ.
खेचून बी येऊ शकतो आपण.
आणि जरा आग पण होते, सलतोय थोडा थोडा, म्हणजे काय झाले काय माहिती बघा. तुम्हाला पण दिसत असेल व्हिडिओ चालू केल्यापासून, म्हणजे व्हिडिओ चालू केल्यापासूनच्या आधीपासूनच लाल झालेला आहे, पण व्हिडिओमध्ये चांगलं दिसून येतंय लाल झालेला दिसतोय डोळा असं सा साईडला जर बघितलं तर. तर काय झालं काय माहिती, बघू. घरी औषध आहे तर ते सोडते थोडंसं, म्हणजे बरं वाटेल, कारण सलतोय त्याच्यात काहीतरी गेलं असणार आहे बहुतेक. सो चला आता खालचं पाणी झालंय मारून, म्हणजे जे वल्ल बांधकाम आहे त्यालाच फक्त मारलेले. आता हे तर टोपी बांधलेली आहे ना वर, तर ते वरचं वर जे छोटं बांधकाम आहे बघा. रेल्वे चालली सकाळ सकाळ, धुकं पडलेले सकाळ सकाळ, आणि त्याच्यामुळे मग रेल्वे नीट दिसते का नाही काय माहिती.
हा दिसते.
मग आपण जवळच आहे.
धुकं पडले ना त्या साईडला, त्याच्यामुळं. बघा इथं दिसले दिसले.
किती मोठी रेल्वे गेली ग.
हम्म बघा इथं वल्ल बांधकाम आहे ते टोपीचं थोडं थोडं. मग आता त्याला वरच्याला मारून घ्यायचंय बाकीचं. तर हे झालंय म्हणजे बऱ्याच दिवसाचं, तरी पण पाणी मारतो आम्ही, पण आता इथे मारून घ्यायचंय वर. सो चला आता पाणी मारून घेते. इथं मुलांचं चाललंय खेळायचं, तोपर्यंत आता मी पाणी मारून घेते.
लय मोठं मैदान झालं.
इथं बघा मुलांनी कशी केले ते इथं, ते काय म्हणतात पहिली चिमण्यांची घरटी म्हणायची बघा. <laughs> तिथं पण केले, इथं एक केले आणि इथं एक केले. ते पाय त्याच्यात ठेवायचा, वरून ते चिखल असल्यासारखं ते म्हणजे ना, ही तरी क्रॅश आहे. आम्ही चिखलाची घरं बनवायचो बघा पहिली. आईच्या इथे गेलो होतो, आईच्या घराचे काम होते चालू, त्यावेळेस पण मुलांनी असंच केलं होतं. मुलं इथं आली की त्यांना एवढा धंदा असतो, त्यात पाय फक्त ठेवायचा, त्याच्यावरून ते क्रॅशन टाकायचं आणि ते घरटं बनवायचं. मग म्हणायचं मम्मी हो का आम्ही चिमणीचं घरटं बनवलं, परत किल्ला बनवला असं बोलतात बघा. आता इथे कडेने हो का कसं केलंय आणि मध्ये मध्ये ती घरटी बनवायला तर म्हणतात इथं ते आमचं आहे ना अंगण आहे सगळं मोठं आणि इथे आम्ही चिमण्यांना घरटी बनवलेत. आता खरंच आहे त्या चिमण्या बसतील का येऊन बघा बरं. आणि परत काय बोलला, म्हणला की इथं चिमणीला घरट्यातनं हेतून येऊन असं ह्याच्यातून बघा साईडने तिकडं घर आहे हो का तोंड काढलेले, हेतून येऊन असं इकडनं बाहेर निघायचं आणि मग ह्या घरट्यात जायचं. <laughs> कसलं छान आहे ना, मस्त बनवलं ते इथं. आम्ही पण लहानपणी असंच घरटे बनवायचो, चिमणीची घरटं बनवायचो, म्हणायचो चिमणीची घरटी. तर चला आता पाणी झाले मारून, आता जायचंय घरी. चला आता आमच्या इथे आलेले आहेत पाववाली भैया, सो त्यांच्याकडून काहीतरी खरेदी करते थोडीफार, खारी, बटर, टोस्ट, क्रीम गोल <laughs> काहीतरी घेते थोडंफार. तर चला आता पाववाली भैयाकडे जाऊया, काय काय ते बघूया.
केक चाहिए.
क्या क्या आहे?
हम्म क्या
बटरचा एक पुडा द्या.
देखा ये रुक, ये ले खारी का इधर खारी का चांगली खारी ये ले, ये ले बटर इधर रखी।
केक घ्यायचा आर्यन? खारी नको, खारी नाहीत खात, नको नको खारी नाहीत खात.
और क्या क्रीम गोल का पूरा
टोस्टचा एक द्या.
मम्मी मला हे वाला हे नाही.
अभी टोस्ट भारी वाला है इसको नहीं।
नको नको, ती लय लाल झालाय, लाल नसलेला नको.
अरे लाल ही तो अच्छा लगता है, तो क्या मालूम अभी खाने का।
नाही नाही, हे द्या,
ये ले ले, ये अच्छा है खाने में, ये अच्छा लगेगा।
हे द्या, हे द्या. कितीचा आहे तो?
पस्तीस, ये पस्तीस का, ये अच्छा तोड़ सकता
मम्मी
नको, ते नाहीत
है।
मम्मी मम्मी हे
खात मुलं. हा हा, आणि केकचा एक पुडा द्या.
हा ही
किती झाले?
और क्या,
ही
एक सौ पाँच रुपये हो गए।
और नाही कुछ.
मम्मी
एकशे पाच. हा
और क्या
ही
ती नाही बाळा खात. हे कितीला आहे भैया?
क्या मस्का पाव?
हा
चल बीस में है तो चौबीस का बीस लगा लेना, बीस में देते एक सौ पच्चीस।
बीस में घे ना. किती? एकशे पंचवीस ना?
हम्म
लाती हो. मग काय काय घेतले? टोस्ट, बटर, मस्का पाव आणि केक. भैयाला पैसे नेऊन द्यायचे आहेत आता. चल त्या भैयाचं पैसे द्यायच्यात. भैया थांबलाय तो. एकशे पंचवीस रुपये झालेत, एकशे पंचवीस
एक सौ बीस।
आले का बघा बरं.
हम्म ये एक सौ बीस होगा ना।
एकशे पंचवीस झाले होते, पाच रुपये सुट्टे आहेत बघा.
हम्म हाँ ये है इधर। और क्या बल्ला दो पाओगे?
और नहीं कुछ.
अभी और दो महीने लग जाएंगे इसको,
और दो चार महीने.
दो महीने जल्दी करेंगे तो
दो नहीं, जल्दी जल्दी नहीं करते. <laughs> चार महीने तो लगेंगे. पावाला भैया गया. खुरप तर बघा, मी आता आलेले खुरप घेऊन रानात. लसूण खुरपाय म्हणजे खूप उशीर झाला, दुपारीच आले मी आणि आत्या. तिकडे आत्या येतं, मी इकडे. आणि लसूण खुरापतोय बघा. ही वापा खुरपायचा झालाय. तिकडे आत्या आहेत आणि मी इथं खुरापते. म्हणजे इथलं होत आलाय वापा, आत्यांच्या पण पुढचं होत आलं, थोडंसं राहिलेलं दिसतंय. आम्ही दुपारपासून खुरापतोय, आता थोडंसंच राहिलेलं आहे बघा. हे द पाट राहिलेलं आहे बघा. किती गवत आहे, असंच दाट गवत ह्या वाप्यात सुद्धा होतं. तर आता हे वापा पूर्ण झालं बघा, कुठपर्यंत रे वापा. तिथं ओढणी ठेवली, त्या ओढणीपासून असा तिकडे तर झालाय आता खुरपून. पाट राहिला तो पाट खुरपत चालवलाय मी. आत्या पुढे तिकडं खुरपतात इथं. तर चला आता घेते खुरपून, कारण आता थोडं राहिले. आबाळ पण आले आणि आज काय एवढं ऊन नव्हतं, त्याच्यामुळे मग आले खुरपायला. लय ऊन लागत असलं ना मग नाही रानात थांबू वाटत. चला आता घेते खुरपून. तर बघा आता साडेचार वाजलेले आहेत इथं आणि मी चार वाजता घरी आले. व्हिडिओ अपलोड करायचा होता यूट्यूबला, तो व्हिडिओ अपलोड केला, म्हणजे पब्लिक केला आहे चार वाजता. दर म्हणजे रोजच मी चार वाजता पब्लिक करते. तर पब्लिक केला, जरा रेडी झाले, फ्रेश झाले. म्हणजे रानातून आल्यावर नाही का खूप कंटाळा येतो आणि असं नुसतं आळसल्यासारखं होतं. मग जरा आता फ्रेश झाले रानात आल्याच्या नंतर ना, तर म्हटलं आता चला पाणी पण मारून घेते, फ्रेश होते. तर लसूण खुरपायला दुपारीच गेले होते, मला वाटतं तरी दोन वाजता गेले असेल, एकच वाफ होता त्याच्यामुळे आले लवकरच, पण गवत खूप होतं.
हसत बोलत बोलत आत्यांबरोबर दोन तास गेले खुरपाय तरी पण. मग आले आता फ्रेश झाले तर चला आता चालेल पाणी माराय. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथंच एंड करते. जर माझ्या व्हिडिओवर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की subscribe करा, बेल प्रेस करा, म्हणजे मी टाकल्या टाकल्या व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत लगेच येईल. तर चला असा सपोर्ट राहू द्या, असाच आशीर्वाद राहू द्या. भेटू आपण एका उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.